गिरनार पर्वतावरती प्रतिकृती साकारण्यात आली आहे. म्हणजे दत्त महाराजांनी आपलं दत्तांचे अवतार असलेल्या स्वामी समर्थांची इथे प्रतिकृती
गणपतीच्या रूपात प्रतिकृती साकार.
साकारली आहे. स्वामी समर्थांच्या रूपात, सॉरी,
गणपतीच्या रूपात स्वामी समर्थांची प्रतिकृती साकारण्यात आली आहे.
धार्मिक सेवा त्याची माहिती कोण सांगता? तुम्ही सांगता?
वैभवी.
प्रतिकृती साकारण्यात आली आणि दत्त महाराजांचे अवतार असलेले.
गणपती हा आमचा पूर्वापार चालत आलेला सण आहे. त्यानिमित्त आम्ही हा देखावा सादर केलेला, गणपती सणानिमित्त हा आम्ही देखावा सादर केलेला आहे. माणगाव हे टेंबे स्वामींचे जन्मस्थान असून सह्याद्रीच्या पायथ्याशी वसलेलं हे गाव आहे. त्या ठिकाणी टेंबे स्वामींचा जन्म झालेला आहे आणि गिरनार पर्वत हा दत्त महाराजांचं अक्षय निवासस्थान आहे. याचा विचार करून हा देखावा आम्ही साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतातील टाकाऊ वस्तू, जंगलातील शेवाळ, लाकडं, माती, शेतातील वेली यापासून हा म्हणजे टाकाऊ वस्तूपासून हा देखावा साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी अधूनमधून 8 दिवसात हा सादर केलेला, तयार केलेला आहे देखावा.